नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. या सर्वांनी नाश्ता करायला. आज जरा उशीर झाला आम्हाला उठायला. तर बघा पाव आणलाय खायला आम्ही आज. म्हणजे तर आता त्याला फोन केलेला माळा बनवणाऱ्याला, म्हणतोय निघलाय. तर कोणची गाडी घेऊन येतोय बघूया आपण, कधीचा निघलाय तो. तर नाश्ता करूया. चिमट्यांची मोठी.
मला दिसाय ना काय.
तर बघा आमच्या घराचं काम चालू झालेलं आहे. कारागीर आले ती बनवायला. घराचं काम चालू केलंय. बघा कसा पसारा पडलाय. तर बघा तोडातोडी चालू आहे आता घराची. घर खोललंय आता तुम्हाला दावते मी. चला आपण मागच्या दारानं जाऊ. आम्हाला मागणं बी रस्ता आहे जायला दोन इथं. तर तुम्हाला जाते मम्मीचं घर बी. हे बघा मम्मीचं घर आहे. पहिली मी इथं राहायची लग्नाच्या आधी. मागची गल्ली आहे जायला यायला पहिलं. सागर इथं इथून यायची. ही मागं कुठून आली नालायक. तर बघा ही माझं घर आहे. इथलं पहिलं होतं लग्नाच्या आधी. तर बघा ह्यांचं काम चालू आहे. तो बघा भैया इधर से ठीक से आ, इधर वो दूसरे का है.
तुम जाओ, तुम जाओ.
हाँ नहीं, तिचे कपडे चालले ती पाणी भरून. पसारा बघा घरात कसं आहे सगळं. दोंड्या तोंडवर घे.
सारखं तोंड घालते का?
का? मग लाकडं ठोकल्या तर पाळ्या ठोकायची तयारी चालू केली आहे. लवकरच होईल मला वाटत आहे. हे बघा. एवढं राहील. आता त्या रूममध्ये पूर्ण कचरा झालेला आहे. तर बाहेर जाऊन ना पोरींसाठी कालवण नूडल वगैरे घेऊन येते काहीतरी. भूक पण जोराने लागली. सकाळी किती लवकर नाश्ता केलेला, चालू वाटाणा एवढं थरथर हातपाय कापायला लागले. बघ केस तर बघ. त्यांना म्हणलं पोरीला लावते तर जाऊ दे पुढे. मी चालले रोडला दिली आहे तर मी पानपुरी खाऊन घेते, भूक लागली. हात थरथर कापते. या चला. तर बघा पार्सल घेतलं, आता परोठा घेते जाते. कसलं ऊन पडलं या. तर बघा गरमीनं कसं माझी अवस्था झाली. तर पार्सल घेतलं आहे, चालली आता घरी. मग जेवायला त्या दिवशी भेटणार नाही ना घासले. या जेवायला सर्वांनी.
या.
त्यांची कामं चालली ती. मी पडली आडवी, कंटाळा आलाय लय. बघा ओपन आहे अजून. बघा अजून काम चालू आहे त्यांचं. फळ्या कमी पडल्या ती म्हणून आणाय गेले ते. यांचा कालवा वेगळाच आहे सगळ्यांचा. मी एवढं काम केलंय, चाललंय. तर अजून वर चढवायचं आहे. गॅलरीचं बघा, गॅलरीचं केलंय. अर्ध्या लावलं की आतमध्ये गेलं. दोघांना तिघांना चाय दिलाय, आता आम्ही पितोय. बाहेरनं थंड पाणी आणि आणलं तर का अजून बनवतोयच. बघा आता इथं खितून ना दरवाजा काढायचा आहे म्हणून कपाट खाली केलंय आम्ही. बघा ह्यामध्ये कपडे भरली, ह्यात बी कपडे भरले. ती ही फळी आणि चेंज करायची तुटली आहे. आणि ही बघूया आता काय म्हणतोय. तर बघा आता एवढा सारा पसारा आहे. नुसतं गरमीनं नकोसं झालंय. किती गरमी होती या. वर बसली मी. बघू आता कधी लावतोय, कधी करतोय काय. ती तिथल्या बी फळी बदलवायची अजून. हे जाऊ नको ना बिंदास तू. ऐक ना, ती फळी तुटायला लागली, इकडं बस. काय रे देवा. आता पत्रा लावायची कामं चालू आहे इथं. बघा एवढं
हा व्हाईट वाला कागद आहे ना, काळा नको आणू, सगळं उजळ.
मध्येच वायफायची वायर निघली बघा. जरा आला लावायला रस्ता केलाय त्याने. तिकडं अंधार आहे पुरा, बालक लावते. आता आम्ही सर्व बाहेर आलोय. म्हणलं पंखा बी बघू आणि बाहेरच जेवू. घरात काय आता जेवण बनवायचं ही बी नाही आहे. तर बघा पंखा नवीन घेतोय गरमीचं. वर आता माळा बनवलाय, पंखा पाहिजे म्हणून हा पंखा घेतलाय आम्ही. डीपी बी घ्यायची ना ते खालच्या ह्याला लावायला. पंखा घेतलाय. आता आम्ही चाललोय पी एम जी मध्ये, बघू काय घ्यायचं का आता.
काय मी म्हणलं माझा तुझा बाहेर आहे, तर मग म्हणलं की बांधला फोन कर.
तर दुसरा बी पंखा घेतोय आम्ही. बघू आता ते भाव काढते ते. ते की इकडं खायला आलोय आम्ही सर्वी.
काय झालंय? खा तू,
बघू खाली घे पिझ्झा.
खाऊ तिला.
या खा. बघा पिझ्झा आमचा आला. घ्या. आता आम्ही जेवायला आलोय एम हॉटेलमध्ये. तर आम्ही इथंच जेवतो हमेशा. इथलं जेवण चांगलं बी असतं. त्या दिवशी जेवायला गेलेलो ना, आवडलं नाही तिथं जेवण, म्हणून इथं आलो जेवायला. हा डाल भी फुल दे दो.
देऊ नको लगेच थांब.
कभी
नाही.
हे फ्लावर खाचे सर्वांनी जेवायला.
बघा, आमचं सर्वांचं जेवण झालं आहे. हात धुवायला चाललो आम्ही. चला, आता आमचं जेवण झालंय, आता आम्ही चाललो इथनं. आता बघा, इथे जेवायला आलेलो. कडक लक्ष्मी आहे मी तुमची.
कडक आणि नरम काय एकच झाली ना.
केस बघा सगळी उभी राहील. गरमीनं कसं झालाय चेहरा. बघा, फ्रेश इथं पोचलो बी आम्ही लिफ्ट पाशी. काय अवतार झालाय माझं, नुसतं गरमी, लय गरम होते बाबा प्रमाणाच्या बाहेर. गावची गरमी परवडली पण मुंबईची नाही. काय रे तोंड?
Ground floor.
तर बघा, दिवसभर माळ्याच्या मागं लागून माळा एक तर झाला बनवून, भांडून कुंडून माझी त्याची भरपूर भांडणं झाली. कारण की त्याला सांगितलं की तो तिसरंच बोलायचं, त्यामुळे माझं त्याचं लय झालं. मग आता बघा, दोन पंख बी घेऊन आलो आणि जेवण बी आलो मस्तपैकी बाहेरनं. पण मला बाहेरचं जेवण जमत नाही, मला त्रास होतो. दवाखान्यात बी गेलेली मी, ते काय शूट नाही केलं. दवाखान्यातनं गोळ्या घेऊन आली, काय खाल्ल्या नाही सकाळ खायला. तर तर खूप कंटाळा आला आहे. आता झोपतो, म्हणजे सकाळ उठून सगळं लय मातीन बीती सगळी केली त्याने घरात, ती काढतो आणि मस्तपैकी मग उद्या कोब्यावाल्याला बोलू आणि कोबा बी बनवून घेऊ.
Good night.
Good night सर्वांना. आमचे व्हिडिओ कसे आहेत कमेंटमध्ये सांगा. आता उद्या मम्मी येणार आहे आमची दोन दिवसासाठी, आहे ना? तर लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओला आमच्या पुढे न्या. आणि गुड नाईट सर्वांना.